Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर एवढा डायरेक्ट बोललो मी, सो कारण की व्लॉग आपला लई दिवसानंतर आला आहे व्लॉग. सो आता उद्या आहे नवरात्री, उद्यापासून नवरात्री स्टार्ट होते आणि आपली दरवर्षीप्रमाणे मी रांगोळी काढतो, तुम्हाला माहीत असणार आहे. मागचे व्लॉग मी टाकलेले आहेत. सो आता आज आज मी लवकरच ड्रॉइंग वगैरे काढून घेते, कारण की उद्याचा दिवसा म्हणजे उद्या गडबड नको म्हणून मी आताच रांगोळी काढून घेत आहे. आजच रांगोळी काढी आणि संध्याकाळच्या देवाऱ्यामध्ये पण जायचं रांगोळी काढायला. सो आता इकडचा मी पहिले क्लीन करून घेतोय. <coughs> सो चला, आणि भरपूर दिवसानंतर ब्लॉग आणला आहे. फक्त मी आता दोन तीन दिवस मिनी ब्लॉग टाकत होतो. सो आता ब्लॉग नऊ दिवस येतील, कंटिन्यू येतील, एक दिवस गॅप होऊन येतील, म्हणजे एक दिवस टाकेल, कसं एडिटिंगला टाईम भेटला पाहिजे. सो बघूया आता कसं होते. पहिले मी ड्रॉइंग काढतो आणि लगेच जेवल्यानंतर रांगोळी काढायला येतो. आणि उद्या काही गडबड नको, कारण की मग उद्या मग खूप टाईम होतो, मग रात्रभर रात्रभर जागायला लागतं आणि देवाऱ्यात जायला भेटत नाही आणि टाईमावर. सो बघूया आता आजचा ब्लॉग कसा होतोय. सो कंटिन्यू राहा, स्किप करू नका आणि ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा आणि कमेंट करून सांगा रांगोळी कशी वाटली ती. सो गाईज, क्लीन करून झालेला आहे, आता इकडचा पूर्ण क्लीन केला आहे. सो आता डायरेक्ट मी ड्रॉइंग करायला घेत आहे आणि बघूया कसं होते ब्लॉग. सो थोडा थोडा दाखवतोय आणि दुसरा पण आपल्याकडे अवेलेबल आहे आज. सो मी मम्मीचा पण आता मम्मीचा फोन मी आणलाय त्यासाठी, कारण की ड्रॉइंग येते ते काढायला आणि एक व्हिडिओ काढायला भेटेल. सो बघूया आता कसं होतं आजचा ब्लॉग. चला कंटिन्यू करू. प्रांजल आलेली आहे. सो किती दिवसांची व्लॉग मध्ये आलं तर कसं वाटतं तुम्हाला? लय दिवसांची व्लॉग बनवते. प्रांजल कसं वाटतंय? माझा खावाला ते मग तुला. सो मी आता चिप्स, सो आता मी चिप्स खातोय, कारण की आज काही खाला दिवसभर. जा म्हणावते येईल तेव्हा पोरी येईल. चला प्रांजल, प्रांजलचा अवतार बघा आमचे. हा हा प्रांजल इकडे अ इकडे काय बोलशील आपल्या ब्लॉग मध्ये? मागं हो, जास्त झुममध्ये नको येऊ.
हाय गाईस, तुम्हाला
आणि काय केला, नाश्ता केला का?
कावकावच्या हार्दिक शुभेच्छा.
काव
कावकावमध्ये तुम्ही ब्लॉग मध्ये येशाल तर आम्हाला खूप भेटा.
हो गाईज, आज काव काव आहे. सो मग अशी तिला वाटतं कावला दिसला तर ती बोलतं काव काव आलाय, काव काव ना.
युवराजचे बोलत होता काढून पकडून ठेवायचा आहे.
सो चला हा ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि नऊ दिवस नऊ ब्लॉग येतील. सो प्रांजल पण असणार आहे त्या ब्लॉग मध्ये.
आणि नऊ रांगोळी, नऊ रूप, लुक, नऊ लुक.
तू मला शूट करायला मदत करशील का?
रांगोळी Ritesh Mhatre.
मागव, तू मला शूट करायला मदत करशील?
संध्याकाळी पण होईल सूट.
हा.
पण मी मी येईल मग संध्याकाळी, कारण बारा ते दोन आहे माझा.
अ ऐक, मला शूट करशील ना?
लुक पण होईल आपला.
हा मग करू थांब बघ.
बारा ते दोन आता नाही. आणि रांगोळीमध्ये आणि रांगोळीमध्ये बेटा रितेश मा रांगोळी Ritesh Mhatre.
मग अजून देवाऱ्यांचा जावायचं रांगोळी काढायला. मला सात वाजेपर्यंत,
रांगोळी अभ्यास.
सो मला सात वाजेपर्यंत रांगोळी पूर्ण करायची.
हो.
कपड्याला मला बोलू दे, कपड्याला मला बोलू दे. इकडे घे. मला सात वाजेपर्यंत रांगोळी कंप्लीट करायची आहे आणि नंतर जायचं देवाऱ्यामध्ये. सो यांचा लय आवाज आहे, सो समजून घ्या ब्लॉगमध्ये. सो चला आता स्टार्ट करूया आणि मुहूर्त करूया. तर चला आई माऊलीचा एकविरा माते की.
उदो उदो. जय.
चला स्टार्ट करूया गाईस, आता रांगोळी काढायला स्टार्ट करूया. तर चला हात दे.
पेन्सिल. कोणाला काय भेटला?
सो गाईज आता माझी एवढी झाली काढून, इकडे अजून हँड चालू आहे. आणि सो थोडा टाइम लागणार आहे, कारण की अशी मी काढलेली असली ना रांगोळी काढलेली का मग हातात जर बसलेली असली रांगोळी का फटाफट करता येते. मग ती आता फर्स्ट टाइम करते अशी मी रांगोळी. सो थोडा टाइम झालाय, बारा वाजले. सो आता वरती जातो जेवायला फटाफट. आता कातूर काढून जातो जेवायला. अजून खाली पण आहे बघा, एवढी अजून खाली आहे, खाली पण आहे अजून पूर्ण रांगोळी आहे, फुल रांगोळी. सो बघूया आता कितीपर्यंत होते. लगेच कलर भरायला घेणार आहे, मग ते खूप टाइम जाणार आहे, कारण की नवीन असले ना का थोडासा टाइम लागतो डि डिटेलिंगमध्ये. सो आणि हातात बसलेली असली ना, म्हणजे आता काढलेली आहे ती पुन्हा काढायची आहे, सो ती मला जमते लागेल, ती कशी हातात बसलेली आहे ना. सो आता ही न्यू ट्राय केली. आता आम्ही चाललो टेरेसवर काव काव ठेवायला.
आणि हे बघा माझा.
पण माझा होता इग्नोर करा, कारण की खाली लय गरम होतंय, लय म्हणजे लय गरम होतंय. सो चला आता आहे का आपण टेरेसवर भेटूया. सो गाईस आम्ही आलो आता टेरेसवर. प्रांजल, सो आज एक पण कावळा दिसणार नाही. इकडे बघा नुसती कबुतरा. कावला आहे का कबूतर आहे?
कबूतर.
कबुतराच आहे इथे बघा. आज कावल्यांची कमतरता असल. आज सगळी क एक पण कावला दिसत नाही आज उरताने. ही सगळी कबुतरा आहेत. कुठे ठेवायचं आहे कबुतरा? बघ ते आहेत आज
मग इथं ठेव याची.
इथं
इथं ठेव असं.
काव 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 काव
त्या टवची काढ.
काव काव.
थांब काय.
काढतो.
होय आजोबा ये बरं.
बरं.
हा
दादा, मला व्हिडिओ करणार काव काव.
बोल.
अशी
तू कोणी टाकानी घातलाय?
काव काव काव.
झालं इथं नाही इकडे
कुठं कोणतरी घातला असेल. इथं काय चाललंय?
पाणी करू ना.
हम्म, पाणी शोध.
काव काव काव
आज एक पण कावला नाही बा, नुसती कबुतराच.
सगळा चाव तू
इकडं पण कबुतरा, आयाव कबुतराच आयाव. इकडं
खाली कोण असल खाली टाकले असतात.
खली कोण नाही जी टाक टाक हा टाक.
या यायशी टाकू इशी त्या
आज तर एक पण कावला नाही.
कावल्यानी ती टाकून इथं
काय? हा.
आत्यान कबुतरान कुठचा कावला वलकाचा नाही आवरे कबुतरा इथं या ब दोन
या काव काव इकडे बसली सगळी बसली. हे तिकडे चला काय येतील ती इकडे ये.
चला. सो गाईज आता जेवण वगैरे झालं आमचा आणि आता आम्ही आलो अं, काढायला रांगोळी. अजून बघा एवढी झाली. आणि इकडे प्रांजल अवतार बघा. प्रांजल दादा आता झोप जा, आता मी रांगोळी काढतो, टाइम लागत राहत अजून रास टाइम लागणार. रांगोळी अजून स्केचेस चालू आहे. एवढ्या वाघराला आता पाय इकडचा आणि मग डायरेक्ट रांगोळी काढायला सुरुवात करतो. तर चला. सो गाईज फायनली माझी काढून झाली रांगोळी आता. हे बघू शकता आता माझी काढून झाली. सो आता लगेच मी कलर भरायला घेतो, कारण की जास्त टाइम दोन वाजायला आले, दोन वाजले. सो चला आता डायरेक्ट आपण कलर भरूया आणि आजची रांगोळी आज कंप्लीट करायची मला. सो बघूया डायरेक्ट आता कलर घेऊन येतो आणि भरतो. सो गाईज आता मी कलर वगैरे आणलाय सगळा. सो आता स्टार्ट करते मी रांगोळी. सो चला डायरेक्ट आता स्टार्ट करूया रांगोळी काढायला. प्रांजल केली फोन आला दुसरा, कारण की तुम्हाला आता हा फोन लावायला लागेल स्टँडला. मम्मीच्या फोनामधून फोटो घेऊ. चला बघूया आली फोन घेऊन ये, चल पटकन. काय आला, काय पाहिजे? हे आमचं असं चालूच असतं, सो समजून घ्या. काहीच तर मी कलर रेडी केला आहे, इकडं सर्व चालू आहे. स्टँडला लावले आणि फो कॅमेरामॅन आहे आमची प्रांजल. सो चला आता आपण बघूया. इकडे मी कलर सगळे काढून ठेवलेत. हा आहे ह्यो मुकुटला कलर द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा हा कलर येल्लो भरायचा. सो आणि काय माहिती आहे का, येल्लो साडी आहे त्यामुळे हा मुकुटला कलर देणे, कारण की सव सगळा मग मिक्स मॅच होईल म्हणून मग अं, यो येल्लो देते मुकुटला, मुकुट ज्वेलरीला हा कलर देणार आहे आणि यो कलर साडीला येणार आहे. सो म्हणून जास्त यो नाही मारत मी मुकुटला. ज्वेलरी पण अशी आली तर मग साडी वगैरे दिसणार नाही म्हणून मुकुट वगैरे यो देते. सो बघूया आता स्टार्ट केली रांगोळी. सो कसं होतंय ना कसं नाही. इकडं स्टँडला लावले माझा फोन, फोन मला फुल भरणार आहे तिला. सो गाईज आता आमचा इथं मुकुट काढून झाला, आताशी माझा मुकुट काढून. आणि यांचा इकडे बघा काय चालू आहे.
पण तो या जुगाड खेळायला या जुगाड खेळायला आमच्या जवळ या.
बघू जुगार यावं.
तो जोकर आहे बघ ना, दिसत नाही बघ.
इथं पा प्रांजल आमची
जुगारी.
इकडं आणि तर मी बसलो तर सगळी ड्रॉइंग मी पुसलेली आहे. सो वापस ड्रॉइंग करायला लागली.
खुद का पैर पे कुल्हाड़ी मार.
तर पाय बी सगळं दिले ना, तर मला बसायला जमणार नाही इथं. काही आताशी माझा फेस काढून झाले पूर्ण. सो अजून भरपूर काढायचं, मला घाम होतंय, रास गरम होतंय. सो आता बघूया कशी रांगोळी होते. आता चार वाजले आत्ताशी, चार वाजता माझा एवढा झाला आहे. सो एवढा बाकी आहे. सो पाच सहा वाजतील मला वाटतंय, सहा वाजतीलच. सो बघूया कशी होते. आणि इथं स्किन कलर बनवला आहे फिकट, थोडा डार्क, यो पूर्ण डार्क. सो आणि इकडे आता फेस फटाफट काढतोय.
मला तर नाही वाटत, मला असं वाटतं की तू एकच आहे.
एक कने वेगवेगळे आहेत. काय तू इथे
यो यो वेगळं वाटतं, यो दोन सेम वाटतं.
नाही, तो थोडा डार्क फिकट असतो, तो असं यो असतो. So guys finally finally rangoli झाली, बघू शकता. आणि माझा अवतार तर बघूच नका, इग्नोर करा. माझा अवतार तर बघूच नका, इग्नोर करा. संध्याकाळचे साडेसहा वाजले, आत्ताशी रांगोळी झाली. एवढी रांगोळी काढायला मला आज एवढे वाजले, कारण की फर्स्ट टाईम अशी काढली मी अशी फोटोमधून. सो कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. सो चला आता मला लगेच इथून निघून देवाऱ्यामध्ये रांगोळी काढायला जायचं आहे. तिथे तर मला वाटते अकरा बारा वाजतील. सो बघूया आजचा दिवस तर गेला, खूप भारी गेला आहे. रांगोळी काढायला खूप मज्जा आली. सो आता नऊ दिवस असाच होणार आहे माझा टाईम. सो चला हे बघा इथे कलर घेतलेत आणि हो तर मम्मीच्या फोनात मी शूट करते, माझा फोन डायरेक्ट स्विच ऑफ झाला. सो चला आजचा ब्लॉग एवढाच. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला आणि हॅपी नवरात्री. चला.